राज्य उत्पादन शुल्क खात्यामध्ये रुजू झाल्यानंतर आज वरिष्ठ पोलीस अधिकारी सुरेंद्र मानपिया यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यात सुरेंद्र मानपिया अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क Nagpur विभाग यांच्या आनंदाने समारोप करण्यात आला.
मी या खात्यामध्ये 1986 साली रुजू झालो. त्यानंतर वेगवेगळ्या पदावर पदोन्नती मिळवून शेवटच्या क्षणी अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क या पदावर कार्यरत असताना आज रोजी मी सेवानिवृत्त होत आहे. ह्या पूर्ण सेवा कालावधीमध्ये ज्या ज्या ठिकाणी मी काम केलेलं आहे, अगदी प्रामाणिकपणे, नियमानुसार व लोकाभिमुख प्रणालीने काम केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही जनसेवक आहो या दृष्टीनेच जनतेसोबत कामकाज केलेलं आहे आणि आज रोजी मी समाधानीने सेवातून सेवानिवृत्त होत आहे, याबद्दल मला आनंद आहे. धन्यवाद. Nagpur जिल्ह्यामध्ये मी मे 2022 मध्ये जॉईन झालो आहे. एकूण 21 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही भरपूर गुन्हा अन्वेषणाचं कामकाज केलेलं आहे. जे काही अवैध गतिविध्या या ठिकाणी सुरू होती त्या गतिविधींना संपवण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि ती अवैध जे काही धंदे आहे ते संपूर्णपणे बंद व्हावं याकरिता जे आम्ही प्रयत्न केलेले आहे त्यामध्ये आम्हाला बरीचशी सफलता प्राप्त झालेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे जनतेने आम्हाला सहकार्य दिला, मला सहकार्य दिला, त्याबद्दल मी जनतेचा आभारी आहे. माझे सर्व सहकाऱ्यांनी जे मला सहकार्य दिला त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आभारी आहे. तसेच आपल्या माध्यमातून बऱ्याच वेळास आम्ही आपल्यासमोर आलेले आहे आमच्या कामकाजाचा लेखाजोखा घेऊन, त्याबद्दल मी माध्यमांचा पण या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.